हॅलो गाईज, कसे आहात सगळे? मस्त ना? खूप दिवसाने व्हिडिओ बनवायला वेळ भेटला. इन the sense video होत्या, पण मला व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटत नव्हता. सो इथे मी ना रवा साफ करत होती. मग ना थोडासा विचार केला की अँगल चेक करूया की कुठल्या अँगलने कसं दिसतंय, म्हणून मी हा कॅमेरा लावून बघितला, म्हणजे फोन ठेवून बघितला आणि मग बघितलं की म्हटलं की यार छान दिसतं ह्या अँगलमधून, म्हणून चेक करत स्वतःलाच बघत होती, वा वा मी छान दिसते असं चालू होतं माझं. आणि मग रवा वगैरे साफ केलं, केशव झोपला होता आणि तो जाड रवा असतो ना तो आणला होता स्पेशली केशवसाठी, थोडा जाड रवा आणतो because तो बारीक रवा आणला ना तो लगेच बनायला म्हणजे लगेच बनतो पण तेवढा छान नाही लागत. सो इथे माझे लोणचं बनवायची प्रोसेस हे तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ऑलरेडी टाकली होती, बट म्हटलं की याची थोडीशी डिटेल व्हिडिओ टाकूया म्हणून मी ती व्हिडिओ टाकली. राई वगैरे होते आपले, जी राई त्याला मिक्सरमधून काढलं, त्याच्यामध्ये हळद मीठ मीठ थोडं जास्त टाकायचं म्हणजे ते खराब होत नाही लोणचं त्यासाठी, आणि बाकी काय नाही. आणि लिंबू थोडासा पिळला त्याच्यामध्ये आणि मिरच्यांमध्ये भरून घेतलं. भरून इन the sense काय म्हणजे असं हाताने नाही भरलं, मिरच्या आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना त्यात आपोआप भरलं गेलं आहे. आणि मग त्या जे लिंबू पिळले होते ना, दोन लिंबू मी पिळले, पण ते मी कमी कमी रस पिळला होता, म्हणजे जास्त रस नाही काढला, म्हणजे त्याचं पण लोणचं बनवतात ते लिंबू उगाच फेकून नाही, त्याचा काहीतरी उपयोग होईल म्हणून मग मी ते लिंबूला म्हणजे बोलतात ना ठेवून दिलं आणि मग त्याचंच मी लोणचं बनवलं लिंबूचंसुद्धा. हे माझं झालं मिरचीचं लोणचं. आता हे जेव्हा होईल ना, आता ॲक्च्युली आता मी तुम्हाला व्हिडिओ ही टाकली, ही ॲक्च्युली ओल्ड व्हिडिओ आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचा तडका मारून ते तेल पण थोडंसं ॲड करणार आहे, त्याची पण व्हिडिओ बनवेन मी. आणि हा जो मसाला आहे ना त्यात जास्त टाकते because ते चव लागतं, मग खायला छान वाटतं म्हणून. बघा दोन लिंबू हे पण मी ॲड केले आणि त्याच्यामध्ये पण मसाला टाकून हे पण बनवून ठेवलं. बनलं आहे, आता खायला सुरुवात केली आहे म्हणजे आम्ही थोडीशी, पण त्याला मला तेलाचा थोडा तडका द्यायचा आहे म्हणून मी आता करायचं म्हणून ठेवलं आहे बाजूला. म्हणजे ह्याला नाही, फक्त मिरचीच्या लोणच्याला मला तेलाचा तडका द्यायचा आहे. झालं. आणि हे माझ्याकडे दोन आहेत असे डबे, एक डब्बा ॲक्च्युली तुटला माझ्या हाताने त्या दिवशी. सो पालक बघा, मी सकाळी पालक आणली होती, संध्याकाळपर्यंत पालकाची पूर्ण वाट लागली होती. म्हणजे इथे ना भाज्या इतके बेकार मिळतात ना, जर तुम्हाला पालेभाजी हवी असेल किंवा कुठलीही भाजी अदर, तर ना आणल्यानंतर तुम्ही एक तासाभरात दोन तासामध्ये भाजी करून टाका, नाहीतर मग ती भाजी इतकी खराब होते ना, म्हणजे काहीच. मी स्पेशली ना मी पालक केशवसाठी आणली होती, त्याला पालक राईस वगैरे बनवण्यासाठी म्हणून आणलं होतं सकाळी, बट मला जमलं नाही ॲक्च्युली, टाईम भेटला नाही. Because ते त्याने म्हणजे बोलतात ना, तो व्यवस्थित झोपला वगैरे तरच मला काम करता येतं, नाही तर मग त्याला घेऊन काम करायचं म्हटलं की खूप अवघड होतं मला. Because तो मला हा म्हणजे बोलतात ना, माझ्या पायाला पकडून उभा राहील किंवा मला घे किंवा मला खेळव, त्याचं असं असतं. एक दहा मिनटं खेळ, नंतर पुन्हा त्याला म्हणजे मी पाहिजे असं होतं. सो तो झोपल्याशिवाय मला काम करता येत नाही. इथे मग ती पालक कशी बशी मी थोडीशी व्यवस्थित त्यातली साफ केली आणि घेतली आणि म्हटलं आता हे केशवाला मी देऊ शकत नाही because पालक व्यवस्थित नव्हती म्हणून. मग म्हटलं की आता पालकाची भाजी करूया, थोडीशी भजी करूया. ही भजीची व्हिडिओ मी ऑलरेडी टाकली होती म्हणून मी इथे व्हिडिओ नाही टाकली पूर्ण. तुम्हालाही तेच तेच बघून तुम्ही इरिटेट होताल की अरे काय ही कंटिन्यू तेच तेच दाखवते आम्हाला. पालकाची सुकी भाजी केली होती मस्तपणे, छान झाली होती. म्हणजे मी मोस्टली मी गरगटा करते, पण मी म्हटलं की नाही आज थोडं वेगळं करूया. आणि संडे होता, मग संडेला मी मस्तपणे साफसफाई करायची होती, पण जमली नाही साफसफाई करायला. हे केशवला घेऊन बाहेर गॅलरीमध्ये बसले होते आणि मी इथे त्याचं सगळं खेळणं पुसून हे घेत होती, साफ करून घेत होती. तेवढ्यात आमच्या सासूबाईंचा फोन आला आणि मग ते व्हिडिओ राहिली, सगळंच राहिलं. आणि मग दुसऱ्या दिवशी पण मी मंडेलाही मी काहीच काम नाही केलं, म्हणजे मंडेलाही मी आवराआवर नाही केली. हा व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला मंगळवारचा व्हिडिओ आहे माझा हा. मी डायरेक्ट मंगळवारी साफसफाई करायला सुरुवात केली, म्हणजे होतात ना त्या दिवसानंतर मी डायरेक्टली मंगळवारी म्हणजे व्हिडिओ स्टार्ट केली. मग केशव झोपला होता म्हणूनच जमलं नाही तर अजिबात जमत नाही. मग सगळं पसारा वगैरे व्यवस्थित ठेवायचं होतं आणि इतकं त्या डायनिंग टेबलवरती आणि प्लस इथे बाहेरसुद्धा ना टिपाईवरती इतकं घाण झालं होतं ना, मला अजिबात बघणं होत नव्हतं, म्हणजे वेळच भेटत नव्हता. इतकं कामामध्ये आणि बाकीच्या गोष्टीमध्ये मी बिझी होती ना की व्हिडिओ बनवत होते पण व्हिडिओला एडिट करायला वेळ भेटत नव्हता. काही वेळा तर व्हिडिओसुद्धा बनवायला मला आठवत नव्हतं. सो इथे म्हटलं की नाही आज आज साफसफाई करूयात, because मला ते इतकं बघून घाण वाटत होतं ना. आणि आज मी वेगळंच काहीतरी ते म्हणजे कांड केलं आहे, ते तुम्हाला सांगते म्हणजे मी काय केलं. सगळं पुसून काढलं, आता तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली मी काय केलं. तुळशीला पाणी वगैरे टाकून आली मी आणि मग मस्तपणे साफसफाई केली आहे छान मस्त. आणि आता ह्याच्यानंतर माझं घर घाणच होणार नाही आहे. मी ह्याची मस्तपणे शाश्वती घेतलेली, म्हटलं की नाही होत माझ्याने. म्हणजे कसं आहे, इथे समोर ना बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे इतकं घाण येते ना, इतकं धूळ येते ना अतिरेकी. म्हणजे मी जर खिडकी वगैरे लावली, सगळं लावलं ना, तरी बेडरूममधून तरी घाण येणार किंवा बा बाथरूममधून टॉयलेटमधून येणार. आणि आपण कसं दरवाजा खोलतोच आपला गॅलरीचा, काहीतरी कपडे सुकवायला म्हणा, तुळशीला पाणी टाकायचं असतं, कचरा ठेवायचा असतो, सो ते ओपन करतो. तरी पण मी खिडकी लावली. प्लस आता हे बघा मी तिथे माझा पडदा पण लावला तिथे, कारण की गरमीमुळे ना त्याच्या तिथून ऊन येतं आणि घ घरात गरम होतं. आणि जर मी पडदा लावला तेव्हापासून गरमी अजिबात कमी झाली म्हणजे घरामध्ये. आता इतकं गरम होत होतं, असं वाटत होतं की मी बाहेर उभी असं उकाडा मार उकाडा येत होता. म्हणून मग मी ते तिथे पडदा लावून टाकला आणि त्या पडद्याचा खरंच खूप जास्त फायदा झाला आहे मला. म्हणजे ऊन अजिबात घरामध्ये येत नाही आहे. आणि ए सी लावल्यानंतर ते ए सीचा पण फायदा होतो नाही तर आधी मी ए सी लावत होती ना, त्या उन्हामुळे त्या ए सीचा काहीच फरक पडत नव्हता. म्हणजे ए सी कूलिंग व्हायलासुद्धा खूप वेळ घेत होतं.
आणि आता गरमी स्टार्ट झाली, इतकी गरम होते ना, तरी आता एक दोन चार दिवसाला कमी झालं आहे, नाहीतर खूप जास्त गरम होत होतं. आणि मग पिलो कवर खूप जास्त खराब झाले होते, मग ते का सगळे काढून म्हटलं धुवून टाकूयात, म्हणून सगळे कपडे काढून वॉशिंग मशीनमध्ये टाकत होती मी. तिथूनच डायरेक्टली शिफ्ट <laughs> असं माझं चालू होतं. आणि मी ना, माझा असा स्वभाव आहे, जर मी एकदा कामाला लागले ना तर लागले, म्हणजे मग ते सगळं काम करूनच बाजूला हटते. मग त्याला कितीही वेळ लागू दे, पण पहिला मला ते हातातलं काम कंप्लीट करावं वाटतं. आणि ना मला एक गोष्ट शेअर करायची आहे. आता इन केस इन फ्युचर मी खूप ना यूट्यूबर्सना बघितले आहेत, ते ना काही फेक व्हिडिओ पण घालतात. लाईक कुठल्या गोष्टीचं प्रमोशन वगैरे करतात तर ते लोकं फेक व्हिडिओ बनवतात किंवा त्यांनी प्रोडक्ट घेतलेला असतो पैसे देऊन आणि दाखवतात की आम्ही पैसे दिले नाहीत, किंवा प्रोडक्ट चांगली नसेल ना तरी त्याचं चांगलं आहे म्हणून ब्रँडिंग करतात किंवा प्रमोशन करतात. सो ना मला असं वाटतं की असल्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, because लोक तो विश्वास ठेवून घेतात. Because आता मी जर यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते, मला असं वाटतं की आज नाही तर नाही उद्या माझी व्हिडिओ चांगल्या पद्धतीने व्हायरल होते आणि चांगल्या पद्धतीने मलाही थोडंसं ग्रोथ भेटेलही. प्रयत्न चालू आहे, उशीर लागेल because मला इतकं रेग्युलर आणि कंटिन्युअस टाकता येत नाही आहे किंवा माझी कन्सिस्टन्सी इतकी प्रॉपर नाही आहे आत्ता सध्याला. बट काही दिवसानंतर होईल, कारण की केशव जसा जसा मोठा होत जाईल तसा तसा तो समजून घेईल मला आणि तोही व्यवस्थित म्हणजे बोलतात ना, तोही मला सोडून असा राहील की हां चला बा दोन तास तो शांत बसेल, किंवा मी त्याला बोलली की शांत बस म्हटलं तो शांत बसेल. आता कसं त्याला कळत नाही आहे, तो लहान आहे. सो मला त्याच्याकडे वेळ देणं महत्त्वाचं आहे. सो बोलतात ना त्या गोष्टी प्लस बोलतात ना डिलिव्हरीनंतर थोडंसं मुलीला त्रास होत राहतात काही ना काही, ते वेगळे त्रास असतात. म्हणून मी आत्ता सध्याला व्हिडिओ बनवू शकत नाही, पण मला असं वाटतं की एक वर्षानंतर दोन वर्षानंतर मी प्रॉपर व्हिडिओ बनवू शकेन. इवन केशवही तेव्हा मला मदत करेल की मम्मी असं कर असं कर म्हणून. मम्मी नाही सॉरी मा बनेल तो मला. आणि मग हे हे तर मदत करतात. हे आत्तासुद्धा मला व्हिडिओ बनवताना म्हणजे जेवण बनवताना वगैरे केशवला घेऊन ते व्हिडिओ म्हणजे माझ्यासोबत व्हिडिओ बनवायला मदत मदत करतात. सगळे तर माझे लोणचं दाखवते की मी आता लोणचं आतमध्ये ठेवते because इतकं गरम होतं ना आतमध्ये, किचन पूर्णपणे गरम होतं, म्हणून ना मी लोणचं बाहेर ठेवलं होतं. सो आता ते राबलं होतं म्हणून मी त्याला आतमध्ये जाऊन ठेवलं. सो मला हे सांगायचं होतं की ना की प्रमोशन वगैरे कर करताय ना इन कोणीही या, म्हणजे मी असं म्हणत नाही की मी एका स्पेसिफिक यूट्यूबरला म्हणत नाही आहे किंवा कोणाला म्हणत नाही आहे. मी बघ आता मी खूप सारे व्हिडिओ बघितले आहेत, हजार यूट्यूबपैकी ना मला वाटतं की एक खूप कमी अशा यूट्यूबर असतील किंवा इंस्टाग्रामवरती काही असतील की जे खरे टाकतात. जसं की आता उर्मिला निंबाळकर पकडा, ती खरंच ऑसम आहे यार. तिला तिचे व्हिडिओ बघून इतकं मोटिवेट होतं ना मला तर, म्हणजे असं वाटतं की बघितलेच पाहिजे तिचे व्हिडिओ बघितले ना एक दिवस मी मस्त मोटिवेटेड राहते, वा हिच्यासारखे व्हिडिओ बनवायला आले पाहिजे आपल्याला, म्हणजे झालं. पण ती ॲक्टर आहे, तिच्यासारखी व्हिडिओ आपण बनवूच शकत नाही, प्रयत्न नक्की करू शकतो पण नाही बनवू शकत. ती जे आहे ते म्हणजे खरं सांगते. ती म्हणते की हां मला नाही आवडलं तर प्रोडक्ट नाही आवडलं, किंवा ती म्हणजे त्याचा रिव्ह्यू ती परफेक्ट रिव्ह्यू देते आणि खोटं सांगत नाही ती. म्हणजे तिने ना तिचा प्रामाणिकपणा दाखवला आहे. मे बी तिच्या काही एखाद्या बोलतात ना काही वाईट प्रसंगामुळे ती शिकली आहे म्हणा, पण तिचं बोलतात ना, ती ती जे दाखवते वगैरे ना ते खूप भारी वाटतं. मी बोलते ना, तिथून खूप मोटिवेट होत राहते तिच्याकडून या व्हिडिओ बघून. म्हणजे कोणी ना असं डिप्रेस झालं असेल ना, जावं तिच्याकडे आणि व्हिडिओ तिचे बघावे, नक्की हे होईल. आणि कोणी डिमोटिवेट झालं असेल ना, जसं की मी डिमोटिवेट झाली होती यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर, खूप लोकांनी टॉन्ट मारले की तू फार्मसिस्ट असून तू हे करतेस, तुला काय म्हणजे काम नाही आहे का, काय म्हणजे खूप साऱ्या गोष्टी बोलल्या गेल्या होत्या की घरातलं काम करतेस ते दाखवतेस. अरे पण माझी इच्छा आहे, माझ्या नवऱ्याला काही वाटत नाही, माझ्या आईवडिलांना काही वाटत नाही आहे, मग का म्हणजे का करू नको. आणि जर मला त्या गोष्टीमध्ये चांगलं वाटत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ना यूट्यूबची ही व्हिडिओ स्पेशली चालू करण्याची ना माझी म्हणजे मी एक बिझनेसचं प्रमोशन केलं होतं, म्हणजे मी नाही केलं होतं, मी कोणाला ते करायला सांगितलं होतं माझ्या बिझनेसचं. माझा एक बिझनेस आहे, त्याच्यासाठी मी सांगितलं होतं की माझं ह्याचं प्रमोशन कर. एकीने केलं होतं प्रमोशन. तिचे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला वाटलं की यार मलाही केलं पाहिजे, म्हणून मला इच्छा निर्माण झाली, पण मला ना रस्ता नाही सापडला. सो माझ्या ताईने, माझी माझ्या बहिणीने मला सांगितलं की नाही तू कर, तुझ्यामध्ये ना आहे त्या गोष्टी, तू तुझ्यामध्ये क्रिएशन आहे, तू क्रिएटिव्हिटी तुझ्यामध्ये खूप चांगली आहे. सो ताईने मला खूप चांगल्या पद्धतीने मोटिवेट केलं. माझे मिस्टर बोलले की नाही कर. मग माझे मम्मी पप्पा वगैरे त्यांनी होकार दिला की कर म्हणून. मग मी कोणाचा विचार नाही केला, म्हटलं की नाही आता मी करणार. म्हणजे ताईने मला बोलतात ना, चल रस्ता दाखवला तिने मला की कर तू. मग तिने मला खूप साऱ्या यूट्यूबर्सचे व्हिडिओ दाखवल्या, म्हणजे लाईफ ऑफ पिया मम्मी म्हणून आहे ती, तिचे व्हिडिओ वगैरे पप्पांना सांगितले की तिचे बघ, हिचे बघ. त्याच्यानंतर एक योज एज्युकेशनवाली आहे, तिचे व्हिडिओ सांगितले. उर्मिला निंबळकरची तर माझी ताई रेग्युलर व्हिडिओ पाठवते की बघ शिक हिच्याकडून वगैरे वगैरे. सो व्हिडिओ शिकले मी, बट इतकं प्रॉपर जमत नाही अजूनही मला, बट प्रयत्न चालू आहे. सो मला एवढं सगळं मी बोलली, इतकी बडबड केली मला की काय सांगतेस तू, तुला काय कळतं आहे का, तुझा सांगण्याचा मोटिव्ह काय आहे. तर मला सांगण्याचा मोटिव्ह इतकाच आहे की कोणी ना फेक रिव्ह्यू देऊ नये, जे तुमचं आहे ओरिजिनल तेच सांगा. Because आणि जर तुम्ही एखाद्या प्रमोशनसाठी प्रोडक्ट घेता तर त्या प्रमोट त्यांना समोरच्याला सांगा की जर तुमचा प्रोडक्ट चांगला असेल ना तरच मी सजेस्ट करीन, किंवा मी त्यात सांगेन की बाबा हा चांगला आहे का खराब आहे. असं नका सांगू की नाही चांगला आहे आणि तो एखादा व्यक्ती प्रोडक्ट घेईल आणि मग ते वायफळ जाईल, असं नाही झालं पाहिजे. आणि ना एक माणुसकी नावाची पण गोष्ट असते, तीही असली पाहिजे. कोणाला खरंच स्ट्रगल असेल की कोण कुठल्या स्ट्रगलमध्ये असेल ना तर त्यांना नक्की मदत करावी. तर म्हणजे त्याची परिस्थिती जाणून, असं नाही की उगाच कोणी खोटं बोलेल तसं नका करू. मला इतकंच वाटतं आहे की ना थोडीशी माणुसकी राहायला पाहिजे माणसामध्ये. आणि मला ना असं वाटतं की माझा तो प्लस पॉईंट आहे. मला कोणी असं थोडंसं पण नरम नरमीने बोललं किंवा काही बोललं ना की मी लगेच नरम होते. हे कधी कधी वाटतं की चुकीचं आहे. मी त्या व्यक्तीब त्या व्यक्तीबद्दल मला काही गोष्टी माहिती असेल ना, मी त्या सगळ्या गोष्टी आठवण ठेवते, पण मी बोलत नाही तोंडावरती. मी बोला ना खूप सवयी बदलून गेली. मी आधी खूप फटकळ होते, खूप जास्त फटकळ होते, पण माझ्या आई वडिलांनी आणि माझे मिस्टर बोलले की नाही, इतका फटका स्वभाव नाही चांगला आहे, काही बाबतीमध्ये ठीक आहे पण नको बोलूस, शांत बसायचं, वेळ काळ आल्यानंतर सगळं दाखवून देतं.
म्हणून मी आता शांत राहायला शिकली आहे. सो इन फ्युचर जेही असं म्हणजे तुला बोलतात ना, मला जेही फ्युचरमध्ये माझं प्रोग्रेस होईल ना, मी नक्की सांगेन. आणि हे सगळं बोलता बोलता माझी साफसफाई तिथे प्रॉपर झालेली आहे. आणि I hope so मीही पुढे मस्तपणे चांगल्या पद्धतीने ग्रोथ करीन. पण मी एवढं आत्ता सांगून होते की मी ना फेक प्रमोशन करणार नाही. प्रमोशनमध्ये पण काही गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करूनच करेन. Because मला हा विचार आत्ता का आला, because मी आता यूट्यूब करते तर मला नंतर इन फ्युचर ना ब्रँडवाले वगैरे किंवा बाकी अदर लोकं पण मला कॉल करतील किंवा मेसेज करतील की अरे आमचं प्रमोशन करा वगैरे. सो मी या गोष्टीचा मी जर आत्ता विचार करून ठेवला ना तरच ते चांगलं आहे. इथे बघा मी साफसफाई करते, झाली होती. आणि कापडाने पुसून घेतल्यानंतर सुद्धा काचेवरचं आणि जे अशा लाद्या असतं हे असतात ना त्याच्यावर कधीच निघत नाही, म्हणून एकदा कागदाने पुसून घ्यावं लागतं. बघा कागदाने पुसल्यानंतर किती मस्त शाईन आलेलं आहे. आणि मला इतकं भारी वाटलं ना की वाव, साफसफाई झाली ना, असं घरात बघितलं की छान वाटतं की हां बाबा आत्ता घर माझं घर आहे म्हणून. नाहीतर ते घाण असलं ना असं मी त्या केशवा तर तिथे अजिबात जाऊ देत नाही. जर घाण असली की अरे नको जाऊ तिथे घाण आहे, असं माझं डायरेक्टली असतं. बघ खाली बघ किती घाण आहे. मी ऑलरेडी ते म्हणजे सोफा सरकवून घेतलेला आहे, सोफा सरकवून मी साफ केलेलं आहे. आणि इथे मग शेवटी मी ना माझ्याकडे खूप खूप सारे ब्लाऊज पीस आहेत, because माझे मम्मी बोला ना माझ्या पप्पांचं ब्लाऊज आणि पेटीकोटचं म्हणजे दुकान आहे. सो त्यामुळे ना मला खूप सारे भेटत असतात. माझ्या पप्पा मम्मी सारखे मला देत राहतात की घे, जो आवडला आहे घे, जो आवडला आहे घे, किंवा घरी कोण आलं वगैरे पाहुणे वगैरे त्यांच्यासाठी माझी आई मला सारखी पाठवत राहते. सो मी इथे ना सगळे ट्राय केले, त्यातलं एखा एक मला नीट बसला व्यवस्थित इथे जाग साईजला. कलर थोडासा मला वेगळा वाटत होता, म्हणजे ब्ल्यू कलर डार्क थोडासा वाटत होता, बट ठेवल्यानंतर ते छान दिसलं. म्हणजे समोरून जर मी बघते ना तर छान वाटत होतं. असं तुम्हाला वे फोटोमध्ये वेगळं वाटेल किंवा खूप डार्क वाटेल, पण असं नाही दिसत ते, खूप छान वाटत आहे ॲक्च्युली ते. आता हे घाण होणार नाही, मला साफसफाईचं टेन्शन नाही आहे, कारण की ते इथं घाण झालं ते इतकं बेकार होतं. हे तर मी ऑलरेडी टाकायच्या आधीपासून. आणि हे बघा मी जे आहे ते तुम्हाला ओरिजिनल दाखवलं, मी काही फेक दाखवण्याचा प्रयत्न, मी चहा पिऊन तिथे ठेवला होता. आणि संध्याकाळी ना मग भेळ खायची इच्छा झाली होती माझी आणि आम ह्यांची, सो भेळ बनवली आणि खाल्लं. त्याच्यानंतर मग तूप आणलं होतं, सामंत ब्रँडचं मी यूज करते. मग त्याला कडवलं व्यवस्थित मी. आणि तूप कसं म्हणजे गाईचं तूप, काही केशवला कसं म्हशीचं तूप द्यायचं नसतं आणि मला अजिबात आवडत नाही. मी आधीपासून गाईचं तूप खात आली, सो ती चव असते ना की गाईचं तूप खूप चांगलं असतं. आमच्या सासूबाई देतात म्हशीचं तूप, पण मला अजिबात आवडत नाही ते, because वेगळीच चव लागते ॲक्च्युली त्या तुपामध्ये. गाईचं तुपाची म्हणजे मजाच वेगळी आहे.
आणि सामंत ब्रँडची तर आहे. आता मी ते ब्रँडिंग करत नाही आहे, तुम्हाला तेही सांगते, म कारण की मी ब्रँडिंग करण्यासाठी यूट्यूबवरती काही स्पेसिफिक सबस्क्रायबर हवे असतात. माझी व्हिडिओ ॲक्च्युली तिथेच थांबली होती, म्हणजे झाली होती. शेपूची भाजी वगैरे बनवलं होतं, ते सगळं मी बोलली नाही, कारण की मी ते ब्रँडिंग सांगत होती. मी ब्रँडिंग करत नाही आहे because ब्रँडिंगसाठी तुमची यूट्यूबमध्ये हजार सबस्क्रायबर हवे असतात. माझे आत्ताशी फक्त आणि फक्त सत्त्याऐंशी सबस्क्रायबर आहेत. सो मला कुठलंही प्रमोशन वगैरे येत नाही, पण माझा आवडता ब्रँड आहे म्हणून मी सांगते, असं काही नाही आहे. आणि बोलणं ॲक्च्युली अर्धवट राहिलं म्हणून मी हा फोटो फोटो लावून मला फक्त सांगायचं, तुमच्यापर्यंत पोचायचं म्हणून मी ती गोष्ट सांगते. आणि thank you माझे व्हिडिओ बघताय ह्यासाठी, आणि असंच बघत राहा. माझ्या चुका नक्की सांगा, म्हणजे मीही सुधारेन. Thank you so much. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.